राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 30 मार्च 2025, वार रविवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी आजच्या काही घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये शेतकऱ्यांना लाभदायक ठरत असलेली नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य देणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाची तारीख आता बदलण्यात आली आहे. आधी ही रक्कम 29 मार्च 2025 रोजी वितरित होणार असल्याची घोषणा राज्य शासनाच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र आता या वितरणाला एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आली असून सहावा हप्ता आज 30 मार्च रोजी वितरित केला जाणार आहे. ही मुदतवाढ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित महाराष्ट्र दौऱ्यामुळे करण्यात आली आहे. 30 मार्च रोजी पंतप्रधान नागपूरमध्ये विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन तसेच अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण त्यांच्या हस्ते नागपूर इथं करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे 93,26,000 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये या कार्यक्रमाबाबत उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्य शासनाकडून राबवण्यात येणारी नमो शेतकरी महासन्मान योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची असून नियमित हप्त्यांद्वारे त्यांना थेट मदत पोहोचवली जाते. आता सहावा हप्ता थेट पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार असल्यानं हा कार्यक्रम अधिक महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतर बातमी पाहूयात. हरभरा आयातीवर 1 एप्रिल पासून 10% शुल्क लागू, शेतकऱ्यांना दिलासा की दिखावा? केंद्र सरकारनं 1 एप्रिल 2025 पासून हरभरा आयातीवर 10% बेसिक आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलाय. याआधी 20 मे 2024 मध्ये आयात शुल्क शून्य करण्यात आले होते आणि ते 31 मार्च 2025 पर्यंत लागू होते. सरकारच्या म्हणण्यानुसार हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि देशांतर्गत बाजारभाव वाढवण्यासाठी घेण्यात आलेला आहे. मात्र तज्ज्ञांच्या मते केवळ 10% शुल्क लावल्यानं आयात फारशी कमी होणार नाहीये, कारण यावर कृषी पायाभूत सेस अथवा अन्य कोणतेही अतिरिक्त शुल्क लावण्यात आलेलं नाही.
शिवाय पिवळ्या वाटाण्याची आयात 31 मे 2025 पर्यंत अजूनही पूर्णतः शुल्कमुक्त आहे. त्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावावर अजूनही दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. सध्या हरभऱ्याचे बाजारभाव सरासरी 5,000 रुपयांपर्यंत पोहोचले असून हमीभाव 5,650 रुपये आहे. यावरून केंद्र सरकारचे धोरण शेतकरी हितासाठी खरेच परिणामकारक ठरेल का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं. आयातदार आणि प्रक्रिया उद्योगांनी देखील 10% शुल्क अपुरे असल्याचं सांगितले असून ते किमान 30 ते 40% असायला हवं होतं, असं मत व्यक्त केलं आहे. खरीप हंगाम 2025 राज्य शासनाचा खत टंचाई टाळण्यासाठी केंद्राचा दिलासादायक निर्णय. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025 मध्ये वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात खत उपलब्ध होण्यासाठी राज्य शासनानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. दरवर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीत पावसामुळे रेल्वे वाहतुकीस अडथळे येतात आणि खत पुरवठा विस्कळीत होतो. त्यामुळे वेळेवर खत न मिळाल्यास शेतकऱ्यांना खते महाग दरानं खरेदी करावी लागतात. याच पार्श्वभूमीवर यावर्षी सरकारनं युरिया आणि डीएपी या दोन महत्त्वाच्या खतांचा बफर स्टॉक तयार करण्यास मंजुरी दिली आहे. खरीप हंगाम 2025 साठी एकूण 1 लाख मेट्रिक टन युरिया आणि 25,000 मेट्रिक टन डीएपी खत साठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या साठ्याची जबाबदारी तीन प्रमुख संस्थांना सोपवण्यात आली आहे. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, मुंबई यांच्या माध्यमातून 50,000 मेट्रिक टन युरिया आणि 12,500 मेट्रिक टन डीएपी साठवलं जाणार आहे. तसेच Maharashtra State Cooperative Marketing Federation, Mumbai यांच्याकडे 30,000 मेट्रिक टन युरिया आणि 7,500 मेट्रिक टन डीएपी, तर विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन, नागपूर यांच्याकडे 20,000 मेट्रिक टन युरिया आणि 5,000 मेट्रिक टन डीएपी साठवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. हा बफर स्टॉक राज्यातील विविध जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठातील गोदामांमध्ये ठेवण्यात येणार आहे. जिल्हा कृषी अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली खत साठवणूक व वितरणाचं नियोजन केलं जाईल. बाजारात जर मागणी वाढली अथवा खताची उपलब्धता कमी झाली तर या बफर स्टॉकमधून खताचं वितरण करण्यात येईल. यामुळे पावसाळ्यातील अडचणींवर मात करत शेतकऱ्यांना वेळेवर खत उपलब्ध होऊ शकेल. खत साठवणीसाठी लागणारा खर्च शासनाच्या माध्यमातून संबंधित महामंडळांना दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक निधींचीही मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील दोन महत्त्वाचे शासकीय निर्णय GR 27 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. राज्य शासनाचा हा निर्णय खरीप हंगामात शेतकऱ्यांना दिलासा देणारा ठरणार आहे. खताचा साठा वेळेवर उपलब्ध करून देण्याची ही व्यवस्था शेतकऱ्यांच्या उत्पादन प्रक्रियेत सातत्य ठेवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे.
यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी बातमी. पीक विमा वितरणासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार 2555 कोटींची नुकसान भरपाई. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. खरीप 2022 ते खरीप 2024 आणि रब्बी 2022 ते रब्बी 2024 या कालावधीतील पीक विमा वितरण प्रक्रिया आता सुरू होत असून राज्य सरकारनं यासाठी 2555 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. पहा, या निर्णयामुळे 64 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना पीक विम्याचे कसे वितरण केले जाणार आहे यावर एक नजर टाकूयात. खरीप 2022 व रब्बी 2022 ते 23 2 कोटी 87 लाख रुपये, खरीप 2013 181 कोटी रुपये, रब्बी 2023 ते 24 63,14,000 रुपये आणि खरीप 2024 2308 कोटी रुपये. या निधीचं वितरण संबंधित विमा कंपनीला आदेश देऊन सुरू करण्यात येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री यांनी या संदर्भात माहिती देताना स्पष्ट केलंय की पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पुढील 2 ते 3 दिवसात या रकमा जमा होण्यास सुरुवात होईल. या संदर्भात 2 शासकीय निर्णय GR दिनांक 27 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आले असून त्यानुसार विमा वितरण प्रक्रियेला अधिकृत मंजुरी मिळाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या काही टक्केवारीत 25% किंवा 75% पीक विमा थकलेला आहे त्या सर्वांना आता संपूर्ण रक्कम त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. दरम्यान पीक विमा, बाजारभाव तसेच कृषी जगतातील इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.